जय आदिवासी मित्रांनो, Satish Pathave. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास आहे. तर मित्रांनो, आम्ही गेलतो मासं धरायला, मळे मासं धरायला मुळा नदीला. तर मुळा नदीचा भरपूर पाणी आटला होता आणि गेलो मळ्याचे जाळे घेऊन. तर आम्हाला भरपूर डायरेक्ट एक पिशवीभर मासं भेटलं. तर मासं धरताना एकदम मजा आली. तर जाळ्यात पार असं झुंबडचे झुंबडं गुतलं. तर व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला कसं मासं धरलं देखायला भेटतील. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर कोणी जर चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी पहिले सबस्क्रायबर व्हा. तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
ये दगडाच्या अंगाभरच होतं. कप्पा नाही का तिथं? का असंच आहे डावरच? पडलं पातळ पातळ. भुलवेल बिलवेल आहे काय गड्या कोणा? होते एक मासा मरेल होता आता.
विकासची चालू आहे जाळा घालायची तयारी. याच्यात जरा मोठा मासा, खवल्या खवल्या मळ्या.
तोंड बघशी.
गवसला का?
ते दगड बिगड ठेव का काय? खालीच ठेव मान्याळापाशी. सटका तर व दगडाला भोवतीनच नाही तो का तिकडं? मग तसा रावण मारून आण का काय? कसं करतो? जाळा लय लांब नाही वाटत, आकडच आहे का जरा. मरेल मासा.
तर मित्रांनो, आपण इकडे झाडा लावला कुठला का नाही मासा इथे येऊ दिसतो कोणी का खालून बरंच मासं गुतलं. आम्हाला शूटिंग काय का मित्रांनो, बरंच मासं गुतलं. इकडं विकास जाळा काढीत राहिला. इथं विकासनं आता गुत्तील काढून ठेवलं. डावर पिशवी भरली. मग इकडचे जाळ्याला बरंच गुतलं वाटत, वरून नाही दिस.
इथे हे आण.
हा, हे झुंबडा.
हे हे
<laughs> हे झुंबडा झुंबडा.
हे.
हा, लय भारी गुतलं तिथे एक शिंगट्या.
हे सगळं कपारीतलं मळे होय.
इकडून आहे.
उचलल्याशिवाय नाही समजत.
हे ठाणे गुतलं दगडांच्या अंकुर.
हे इथे हे या दगडातून गुंतवलं.
मध्ये खेकडा मारता घेऊन पळता.
काड्या ते हे ते.
ते बरंच गुतलं. जाग जागीस. ओके, राईट. हे हे रा. इकडं कुठलं वाटत कुठे?
हे इथं हेर म्हण हे.
हा.
हे रे हे रे.
<laughs>
साळ हे कोणी हे. हे रे आवड गुतलं म्हण हे.
<laughs>
हे आवड.
बरंच गुतलं इथं. कवडं गुतलं इकडून. खेकडा नाही येतात दगडातून.
कसं नेलंय. ते हे खेकडा आहे तिकडं.
ऊर हल शिरत का मारता खेकडे. हे इथे बरंच वाय काय. हे.
त्याच्यातलं गुतलं सारखे जाळ्यापेक्षा.
त्याच्यातलं गुतलं तर वत्तिकली जागा राहिली नाही. बरंच दगडात नेलं. विकास आपल्याला हेच उगवाय बरंच टाइम जाणार हा, बरंच गुतलं. बर कर वर. हा, भारी झुंबडत झुंबडा पार इथे वाय.
इकडलं मास इकडे एक अजून पडलं.
बरंच बुवा आहे. <laughs> पिशवीत अजून बाकी शिल्लक आहे. हेच 3-3.5 किलो आहे. चलो करो साफ सफाई.
आम्ही दोघं तिघं जण
त्यांना आवडं मासा धरला, साफ केलं, त्याच्यामुळे असं दिसतं.
ते त्या काका त्यांना तर आमच्याकडेच येते.
बरंच बघ.
नक्की तेवढं आवडं बस आहे.
हे अजून नाही, हे लय भाऊ झालं ना.
अरे नाही होते ते विकसलं मी मध्ये ना.
मग घेतलं लागतं.
हे ना अजून नाही,
बस झालं.
अजून नाही.
नको.
हा मोकार मासं पार.